टोल वसुली व रस्त्यांचा दर्जा यावरून केंद्रीय वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांना नेहमीच जनतेच्या प्रश्नांना सामोरं जावं लागलंय. टोल वसुलीवरून एका महत्त्वाच्या प्रश्नावर सोमवारी Nitin Gadkari यांनी रोखठोक भूमिका मांडली. Nitin Gadkari यांना प्रश्न विचारण्यात आला होता की रस्ता बांधण्यात 1900 कोटी रुपयांचा खर्च झाल्यास त्याच रस्त्यावरून चालवल्या जाणाऱ्या वाहनांसाठी वाहनधारकांकडून 8,000 कोटी रुपयांचा टोल का वसूल केला गेला? यावर Nitin Gadkari म्हणाले, टोल वसुली ही काही एका दिवसात केली जात नाही, तसेच रस्त्यांवर इतरही अनेक प्रकारचे खर्च होतात. Nitin Gadkari म्हणाले, तुम्ही एखादं घर किंवा कार रोख रक्कम देऊन खरेदी करता तेव्हा त्या कारची किंमत 2.5 लाख रुपये असते. मात्र तीच कार तुम्ही कर्ज काढून खरेदी केलीत आणि ते कर्ज 10 वर्षात फेडलं तर तुम्हाला त्या कारसाठी 5.5 ते 6 लाख रुपये मोजावे लागतात. या कारसाठी तुम्हाला दर महिन्याला हप्ता भरावा लागतो. गडकरी हे न्यूज 18 वरील एका कार्यक्रमात बोलत होते. दिल्ली जयपूर महामार्ग म्हणजेच NH 8 वर सर्वाधिक टोल वसूल केला जातो. त्यावरून सरकारवर टीका देखील केली जाते. याबाबत गडकरी म्हणाले, UPA सरकारनं 2009 मध्ये हा रस्ता बांधण्यास सुरुवात केली होती. यामध्ये 9 बँका सहभागी झाल्या होत्या. मात्र हा रस्ता बांधताना अनेक अडचणी आल्या. काही बँकांनी थेट न्यायालयात खटले दाखल केले. त्यानंतर नवीन कंत्राटदार आले. दरम्यानच्या काळात delhi उच्च न्यायालयानं स्थगिती दिली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण झालं. हा रस्ता 6 पदरी करायचा असेल तर अतिक्रमण हटवावं लागेल. यासाठी सरकारला वेगळे प्रयत्न करावे लागले. पावसामुळे कित्येक समस्या उद्भवल्या. त्या समस्या आपल्यालाच दूर कराव्या लागल्या आणि त्यावरही खर्च झाला. अलीकडेच एका माहिती अधिकार कार्यकर्त्यानं RTI द्वारे माहिती मिळवली की राजस्थानमधील मनोहरपूर टोल नाक्याद्वारे 8,000 कोटी रुपये वसूल करण्यात आलेत. ज्या NH 8 महामार्गावर हा टोल नाका आहे तो महामार्ग 1900 कोटी रुपयांमध्ये बांधण्यात आला. यावरूनच गडकरींना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना गडकरींनी सगळा हिशेबच मांडला. गडकरींचं हे उत्तर आपल्याला पटलं की नाही हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा.